नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो बा कांद्याचा बाजारभाव आहे त्याबद्दल आपण लाईव्ह दाखवलेला आहे. आणि आत्ताच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुना कांद्याची एक वकल आहे ती सात हजार आठशे रुपयाने गेलेली आहे आणि त्या शेतकऱ्यासोबत आपण चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा, कुठं राहता?
नमस्ते. उमेश धुमाळ, सिद्धेश्वर निंबोडी, बारामती तालुका.
तर तुम्ही जो कांदा आणलेला आहे तो कितीपर्यंत गेलेला आहे?
अठ्ठ्याहत्तर रुपये किलो.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा आहे सात हजार आठशे रुपयाने गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो त्यांच्याशी संवाद साधूया.
हम्म.
किती पोते कांदे आणलेले आतापर्यंत?
तेराशे पिशव्या
तेराशे पिशव्या. किती एकरमध्ये?
चार एकरामध्ये
चार एकरमध्ये. तीस पासून ते हायस्ट हायस्ट कितीपर्यंत भेटलेला आहे तुम्हाला?
ऐंशी पर्यंत, ऐंशी,
ऐंशी रुपयापर्यंत, म्हणजे आठ हजार रुपयापर्यंत त्यांना सरासरी म्हणजे हायस्ट जो कांद्याचा बाजार भेटलेला आहे. आणि आतापर्यंत जे उत्पन्न आहे त्यांचं किती झालेलं आहे?
बावीस लाख.
बावीस लाख म्हणजे बावीस लाख त्रास झालेला आहे फक्त चार एकरमध्ये या शेतकऱ्यांनी.
आणि स- सगळा माल हिरा ट्रेडर्सला आणला होता.
हां, मग कोणाकडे टाकलेला होता आणि या कांद्याचं बियाणे आणि कुठल्या व्हरायटी आहे?
हिरा ट्रेडर्स, संदीप प्याज पाटसचा.
संदीप प्याज पॅटर्स. अच्छा, तर ही जो कांदा आहे उन्हाळी कांदा आहे आणि या शेतकऱ्यांनी चार एकरमध्ये लागवड केलेली होती.
आणि एक एकरामध्ये साडेचारशे बॅग निघले, अठ्ठावन्न किलोचे.
एक एक एकरमध्ये किती निघालेला आहे?
साडेचारशे बॅग एका एकरामध्ये.
तर पाहू शकता शेतकरी.
तीन चार एकरापैकी एका एकरामध्ये साडेचारशे बॅग निघले.
अरे वा, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
नवीन कांदा जो बाजारभाव आहे आज दोनशे रुपयाने वाढ झालेली, सरासरी वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. आणि जो मीडियम जो कांदा आहे तर ते पाच हजार पाचशे रुपयापर्यंत आज भेटलेला आहे. त्या शेतकऱ्यांचा पण आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहिला असता आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोनशे ते तीनशे रुपयाने बाजारभाव वाढ झालेली पाहायला दिस भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दोन नंबर जो कांदा आहे ते जो आहे पाच हजार प्लस गेलेला आणि गोल्टा गोल्टी जो माल आहे ते तीन हजार रुपयाच्या वरती गेलेला आहे. म्हणजे एकंदरीत बाजारभाव वाढलेला आहे. आणि पांढऱ्या कांद्याचा बाजारभावसुद्धा आज सरासरी जो आहे ते चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये पण गेलेला आहे. आणि जो गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे ते पाच हजार सहाशे रुपयापर्यंत एक दोन वक्कल गेलेला आहे. आणि सरासरी एक नंबर जो कांदा आहे ते शंभर सहाशे शंभर रुपयापर्यंत गेलेला आहे, सहा हजार शंभर रुपयापर्यंत गेलेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, कांदा अपडेटसाठी आपल्या चॅनलला स सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.